नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारे उडदाची डाळीचे आणि तांदूळाचे अगदी परफेक्ट असे गुलाबजामून कसे बनवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुलं अगदी आवडून खातील एवढं छान चविष्ट असे आपले हे गुलाबजामून हे तयार होतात. त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम एक भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये वाटीने किंवा या कपाने एक कप कुठल्याही प्रकाराचा तांदूळ घ्या. रेशनचा तांदूळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. एक कप तांदूळासाठी अर्धा कप उडदाची डाळ घालून आता आपण याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर दोन ते तीन पाण्याने मी आता हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये पुन्हा आणखी डाळ आणि तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून कमीत कमी दोन किंवा तीन तास आपण भिजवून घेणार आहोत. कमीत कमी दोन तास तरी भिजवून घ्या, त्यामुळे अगदी छान ते तयार होतं. दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट मऊसूद असे आपले डाळ आणि तांदूळ हे भिजून तयार आहे. अगदी जास्त वेळ भिजून घेऊ नका, यामुळे काय होणार आहे, जे आपले गुलाबजामून असतात अगदी तेलकट असे ते तयार होतात. म्हणून कमीत कमी तीन तासांनी, अगदी कमीत कमी दोन तास सॉरी आणि जास्तीत जास्त तीन तास आपण यांना भिजवून घ्यायचं. त्यानंतर या पद्धतीचा झारा घ्या, त्यातनं अशा पद्धतीने आपण पाणी हे निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये आता डाळ आणि तांदूळ हे काढून घेऊया. यामध्ये आता आपल्याला अजिबात पाणी हे वापरायचं नाही. त्यानंतर लगेचच मिक्सरवरती अगदी बारीक अशी याची पेस्ट म्हणजे हे पीठ तयार करून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. जर तुम्हाला दळताना त्रास होत असेल तर थोडंसं दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण जेवढं कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हे पीठ तयार करून घ्या तेवढे अगदी छान आपल्याला गुलाबजामुनचा आकार हा देता येतो. लगेच हे बॅटर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आता मी हे संपूर्ण बॅटर हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर लगेचच आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर चमच्याच्या एका डायरेक्शन आणि एका दिशेने आपण त्याला व्यवस्थित फेटून घेतले. अशाच पद्धतीचं अगदी घट्टसर असं बॅटर हे तयार करून घ्यायचं. आता आपण हे बॅटर पाच ते दहा मिनिटं त्याला साईडला ठेवून देऊ. त्यासाठी लागणारं पाक म्हणजे सिरप आपण तयार करून घेऊ. सिरप बनवण्यासाठी एक पातेली गरम करून घ्या. त्या पातेलीमध्ये एक कप साखर आणि तेवढंच आपण यामध्ये पाणी घालून आता याचा पाक हा तयार करून घेणार. आपण नेहमी गुलाबजामुनासाठी पाक तयार करून घेतो, अगदी तसंच पाक आपल्याला यासाठी देखील तयार करून घ्यायचा आहे. तर साखर ही आपली विरघळून झाली. आता आपला हा पाक अगदी परफेक्ट असा तयार झालेला नाही. काय करायचं, साखर ही विरघळल्यानंतर नंतर आणून कमीत कमी दोन ते तीन मिनटं आपण पुन्हा आणखी हा पाक उकळून घेणार आहोत. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपला सिरप हे तयार होतो. एक तारीख पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी जास्ती गोळी होईपर्यंत पाक अजिबात तयार करून घ्यायचा नाही. पहिले ज्यावेळेस आपण पाहिलं त्यावेळेस अगदी चटचट असं म्हणजे हाताला लागत होतं आणि त्यानंतर पुन्हा आणखी दोन ते तीन मिनटं मी उकळून घेतले. अगदी हलकासा आपला एकमेकांना बोट चिपकल्यानंतर अगदी हळूवार ते सुटतंय, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला पाक हा तयार झाला आहे. त्यानंतर गॅस हा बंद करा आणि साईडला लगेचच आपण तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये अगदी थोडंसं आपण यामध्ये सर्वात आधी बेकिंग पावडर हे घालणार आहोत. बेकिंग पावडरनंतर त्यानंतर अगदी थोडासा नेहमीचा आपला खाण्याचा सोडा, अगदी जास्ती घालून घेऊ नका, त्यामुळे तेलकट तयार होतील आणि खाताना देखील त्याची चवही वेगळी लागते. नंतर त्यामध्ये अगदी थोडासा लाल आपण फ्रूट कलर हा घातला आहे, त्याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. मिक्स करताना एक काळजी घ्या, एकाच दिशेने त्याला व्यवस्थित फेटा, त्यामुळे जे आपलं बॅटर असतं ते अगदी परफेक्ट तयार होतं. त्यानंतर काय करणार आहोत, अगदी थोडासा आपल्याला आणखी लालसर कलर हवा आहे म्हणून पुन्हा आणखी यामध्ये मी अगदी थोडासा कलर हा मिक्स करते. अगदी थोडा थोडा कलर घालत याला मिक्स करा, त्यामुळे काय होणार आहे आपल्या गुलाबजामुनांचा कलर अगदी परफेक्ट असा येतो. तुम्ही ना आपल्या फ्रूट कलरच्या जागेवरती बीट देखील वापरून घेऊ शकता, पण त्याची चवही थोडी वेगळी लागते, आपल्या आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. आता आपलं बॅटर हे परफेक्ट तयार झालं आहे. त्यानंतर गुलाबजामुन तळण्यासाठी साईडला कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच मंद आचेवरती आपण लहान मोठे आपल्याला हवे तसे आपण गुलाबजामुन हे आकाराने तळून घ्यायचे. जसजसे आपण गुलाबजामुन तेलामध्ये टाकतोय सोडतोय तसं लगेच ते वरती येत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झालं आहे आणि जो आपला पदार्थ तयार होणार आहे तो देखील अगदी परफेक्ट असा तो तयार होणार आहे. जेवढे तेलात बसत होते तेवढे आपण गुलाबजामुन हे टाकून घेतले. त्यांना हलकेसे क्रिस्पी होऊ द्या आणि त्यानंतरच आपण त्यांना झाऱ्याने व्यवस्थित मिक्स करा. तर अशाच पद्धतीने आपण आता मंद आचेवरती छान आता थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत गुलाबजामुन आपण तळून घेणार आहोत. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून अगदी जाळीदार असे अगदी छान आपले गुलाबजामुन हे तयार होतात. तर मंद आचेवरती मी दोन ते अडीच मिनिटभर यांना छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले. त्यानंतर अशा पद्धतीचा झाऱ्या घ्या आणि ह्या झाऱ्यातनं आता आपण हे गुलाबजामुन काढून घेणार. यामुळे काय होतं, पूर्णपणे तेल हे निथळलं जातं, अजिबात तेलकट असे ते होत नाही. तर गरम गरमच लगेचच आपण जे पाक तयार करून घेतलेला होता त्या पाकामध्ये आपण आता टाकून घेणार. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत छान तो पाक मुरला जातो आणि अगदी चविष्ट असे ते तयार होतात. मुलं अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर त्याला हे सॉरी पाकात घातल्यानंतर लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण काय करणार आहोत, ते व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं त्याच्यात पाक मुरतोय तो लगेच साईडला उरलेल्या पिठाचे आपण गुलाबजामुन हे तयार करून घेऊ. तर संपूर्ण आपण पिठाचे गुलाबजामुन हे ह्याच पद्धतीने करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये गुलाबजामुन हे टाकून घेतले. गुलाबजामुन घातल्यानंतर काय हे तळेपर्यंत लगेचच आपण साईडला पाकामध्ये टाकलेले गुलाबजामुन हे काढ टाकून म्हणजे काढून घेणार आहोत. अजिबात जास्ती वेळ आपल्याला त्यांना याच्यामध्ये राहू द्यायचं नाही. त्यामुळे काय होतं, ते अगदी मऊ पडतात आणि खाताना आपल्याला मजा येत नाही. म्हणजे अगदी थोडासा क्रिस्पीपणा आपल्याला गुलाबजामुनमध्ये पाहिजे नाही. त्यामुळे काय करणार आहोत, इकडे आपले गुलाबजामून तळत आहेत तो लगेचच आपण पाकातनं गुलाबजामून काढून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी संपूर्ण आता ते पाकातले गुलाबजामून होते ते काढून घेतले. अशाच पद्धतीने आपण उरलेले पिठाचे गुलाबजामून हे तयार करून घेऊया. तर संपूर्ण आपले गुलाबजामून हे अगदी परफेक्ट असे तयार झाले. त्यानंतर लगेच जी आपल्या साखर असते ते आपण यावरती अगदी थोडीशी टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी परफेक्ट असे आपले शाळाबाहेर म्हणजे आपल्या शाळेबाहेर मिळणारे अगदी परफेक्ट असे गुलाबजामून हे तयार झाले. रक्षाबंधनानिमित्ताने तुम्ही नक्की या पद्धतीचे गुलाबजामून हे तयार करून बघा. मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी देखील आपण यांना बनवून अगदी भरपूर दिवस टिकून घेऊ शकतो.